शरद पवारांनी एक वक्तव्य केलेलं आहे. दोन महिन्यात महाराष्ट्रात सत्तेचं परिवर्तन होईल असं शरद पवार यांनी म्हटलंय. सत्ता परिवर्तन झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचं चित्र बदलू शकतो असं देखील शरद पवार यांनी म्हटलंय. महाराष्ट्रातला एकूण एक जिल्हा आणि एकूण एक भाग बदलू असं देखील शरद पवार यांनी म्हटलेलं आहे.
महिन्याच्या नंतर महाराष्ट्राचं चित्र बदलल्याच्या नंतर, सत्तेचं परिवर्तन झाल्यानंतर महाराष्ट्राचा एकूण एक भाग, एकूण एक जिल्हा आणि दुष्काळी भागातले सगळे तालुके हे विकासाच्या दृष्टीनं प्रगत वेगानं कसे येत नाहीत हे आम्ही सगळे मिळून बघू. तुमच्या सगळ्यांच्या पाठीवर आणि त्या ठिकाणचं चित्र बदलू.
और ऐसा ही साथ अगर ये लोग.
भाऊने तर काही लंबी पुडी सोडली.
भाऊची पुरी जिंदगी लंब्या सोडण्यात चालली ना, आणि एकदा का भाऊला कॉन्फिडन्स आला का इथं आपण सोडेल पुड्यापासून राहिल्या तर मग तर भाऊ पोत्याचं तोंडच उघडून बसतील.
हल्ली हल्ली साजना धीरे धीरे बालमा ओ हो हो हम्म, हम्म, हम्म.